काही विरोधकांना कामधंदा नाही, ते काही आरोप करतात. प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही काही मोकळं नाहीये. कुठलं? मग तुम्हाला काय त्रास होतोय? मला काही कळत नाही. राज्याचे प्रमुख त्यांना पूर्ण अधिकार असतो, कुणाला नेमायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला काय त्रास झाला? आपल्याला काही त्रास झाला का? जर आमच्या राज्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याच्या करता मी प्रयत्न करतोय, देवेंद्र फडणवीस साहेब प्रयत्न करतायत, एकनाथराव शिंदे साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळेस काही अनुभवी लोकांना घेऊन त्यांच्या जर वर्ल्ड बँकेशी ओळखी असल्या, त्याच्यातनं आपल्याला जास्तीचा फंड्स मिळत असला तर आपल्याला काय अडचण वाटते? राज्याचं त्याच्यातनं भलंच होणार आहे. आपल्याला काय होतं, काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो. माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे की मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेतला.